Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत माझे आवडते फूल मराठी निबंध. फुले या निसर्गातील दागिनाच आहेत. लाल, गुलाबी, पिवळा असे फुलांचे रंग खूप सुंदर असतात. जाई, जुई, मोगरा, अनंत अशा पांढऱ्या फुलांना उत्तम सुगंध असतो. माझे आवडते फूल कुठले असा मी विचार करते तेव्हा मला बकुळीचे फूल आठवते. आमच्या गावी अंगणात बकुळाचे एक मोठे झाड आहे. त्यावर रोज हजार फुले फुलत असतात. सकाळच्या वेळेस वाऱ्यावर उडून ती फुले जमिनीवर पडतात. ताजी फुले इवलीशी आणि पांढरी शुभ्र असतात. त्यांचा गंधही अगदी सुंदर आणि मंद असतो. बकुळीचे वैशिष्ट्य असे की इतर फुले सुकली की त्याचा वास निघून जातो, पण बकुळीचं तसं नाही होत. बकुळीची फुले सुकली की ती पिवळट रंगाची होतात, पण त्यांचा सुगंध तसाच राहतो. गावाला आम्ही परडीत फुले गोळा करीत असू, मग माडाच्या झाडीच्या दारी घेऊन त्यात ती ओवून त्यांचे गजरे करत असू. एक गजरा आम्ही देवाला वाहिला होतो आणि उरलेले गजरे आईला आणि काकूला देत होतो. ते गजरे केसात माळताना मला खूप आनंद होत असे. आज बकुळीची फुले सहज मिळत नाही, पण त्या फुलांचे नाव जरी घेतले तरी तो सुगंध माझ्या मनात फिरू लागतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.